आपल्या आणि ह्या क्रमशः वाचनात कोणतं पुस्तक घेतलंय? त्या जादुई जंगल या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर प्राण्यांची सभा भरलेली आहे आणि मलपृष्ठ म्हणजे मागचं पृष्ठ, त्याच्यावरती काय की हा थोडीशी माहिती सांगितली आणि राजहंस प्रकाशनाचं हे पुस्तक आहे, हे सुद्धा ह्याच्यावरून आपल्याला कळतं. आणि आता आपली गोष्ट चालू आहे चंदन चोरांचा शोध, हे चालू होती आहे की नाही? हे सांगितलं होतं ना नाव तुम्हाला? हा, मग आता बघा चंदन चोर म्हणजे काय रे? आता जंगलात माणसं गेले आहे की नाही, एवढं तर कळलं का नाही नावावरनं? आणि त्यांचा शोध ह्या प्राण्यांनी कसा लावला बघा. काल झालेल्या प्राण्यांच्या सभेची चर्चा सगळ्या जंगलात सुरू होती. कोल्होबाची कशी फजिती झाली याबद्दल जंगलात प्राणी चर्चा करत होते. ससोबाने कोल्होबाला कशी अद्दल घडविली, कसा धडा शिकवला याबाबत प्राणी खूप चर्चा करत होते. ससोबाच्या जादूबद्दल सगळ्यांना उत्सुकता होती. म्हणजे काय काय आता ससोबा करणार आहे ह्याची सगळ्यांना उत्सुकता लागली. जंगलावर काही संकट आले तर ससोबा त्यांचा मुकाबला करील यासाठी त्याचा सर्वांना आधार वाटत होता. ससोबाची जंगलातील प्राण्यांना नक्की मदत होईल असे सर्वांना वाटत होते. त्यामुळे जंगलातील प्राणी पक्षी खुश होते. ससोबाही खूप आनंदी होता. सोन्या हरणाच्या गुप्तहेराने जंगलातून एक बातमी आणली होती. बघा, सगळ्यांना आधार वाटायला ससोबाचा की आता ससोबा आहे तर आपल्याला काहीच होणार नाही. मग तरी सुद्धा सोन्या हरणानं गुप्त हेराची काम सोडलं का, की सगळ्या जंगलावर लक्ष ठेवायचं, कुठं काय चाललंय बघायचं, हे त्याचं त्याचं त्यानं काम करायला का नाही. मग आरुषला पण आपण बघा बरं, त्याची बहीण आरू येत नाही तरी सुद्धा त्यानं त्याचं काय सोडलं का? त्याला आवड निर्माण झाली शाळेची की आपण शाळेत गेलं पाहिजे, हुशार झालं पाहिजे. तसं सोन्या हरणानं सुद्धा स्वतःचं काम सोडलं नाही. आता एक बातमी आणली, काय आणली बघा. या बातमीमुळे सिंह चिंतेत पडला होता. चिंतेत पडला म्हणजे चिंता असं काहीतरी आहे, त्याच्यात सिंह पडला का? नाही.
नाही.
म्हणजे काय, तर सिंहाला चिंता वाटू लागली, काळजी वाटू लागली देवा, किंवा तो विचार करू लागला.
विचार.
या विषयावर चर्चा व उपाययोजना करण्यासाठी सिंहाने दरबार भरवला होता. दरबार म्हणजे पुन्हा सभा भरवली, सगळ्या प्राण्यांना बोलवून घेतलं. सिंहाची गुहा मोठी होती. दररोजचा दरबार सिंहाच्या गुहेतच भरत असे. आज हत्ती दादा, वाघोबा, सोन्या हरीण, अस्वल काका हे प्राणी आले होते. दरबार सुरू झाला. सोन्याने खबरीकडून मिळालेली बातमी खबरी म्हणजे कोण? माहिती देणारा, बातमी काढणारा, त्याला खबरी म्हणायचं. सांगायला सुरुवात केली. जंगलाच्या पश्चिम दिशेला लव्हाळी नदीच्या खालच्या बाजूला चंदनाचं बन आहे. बघा, मागच्या गोष्टीमध्ये डोंगराला नाव होतं. काय नाव होतं? भोरप्या डोंगर. आता नदीला नाव दिलंय. कोणती नदी आहे?
चंदन.
लव्हाळी नदी. म्हणजे तिथे लव्हाळ गवताचं पात असं जास्त असते, लव्हाळ असते बघा, ते असं उंच उंच गवत असते पाण्यामध्ये, ते लव्हाळी नदी असते त्याला. आणि तिथं शेवाळी नाही, लव्हाळ.
शेवाळी.
लव्हाळ म्हणजे ते गवतच असते. शेवाळ म्हणजे ते हिरवं हे झालेलं, साठलेलं, बारीक बारीक असं गवतासारखं बारीक आलेलं, त्याला शेवाळ म्हणायचं. आणि तिथं चंदनाचं बन आहे. बन म्हणजे जंगल किंवा ठिकाण जास्त आले हे तिथं आलेलं. हिरवीगार चंदनाची गर्द झाडी आहे. त्या ठिकाणी पशु पक्षी आश्रयाला असतात. त्या ठिकाणी दररोज संध्याकाळी चंदनाच्या वृक्षांची तोड केली जात आहे. हे कोण करते त्याचा शोध लावणं, बंदोबस्त करणं गरजेचं आहे. बघा, वृक्षांची तोड म्हणजे काय? ती झाडं तोडली जातात. मग चंदनाचीच का तोडतात सांगा बरं? माहितीये का तुम्हाला?
पैसे मिळते ते.
चंदनाचा एवढं मोठं झाड असते, त्याच्यामध्ये छोटसच भाग गाभा काढते आणि त्याला खूप किंमत असते. जसं मग सांगितलं की हत्तींना मारून त्यांचे दात विकले जाते खूप किमतीला, तसं चंदनाचं सुद्धा लाकूड असतं, ते महाग असतं, ते सुवासिक असतं आणि ते विकलं जातं, म्हणून त्याची चोरी केली जाते. चंदनाची इथं काय शब्द आला होता? चंदनाची तोड तर केली, आणि दुसरं काय आला होता? तस्करी आला होता का रे? नाही ना, तस्करी म्हणजे सुद्धा चोरी बर का. सगळे प्राणी विचारात पडले, हे काम कोणाचे असेल बरे? कोणता प्राणी जंगलाला त्रास देत असेल? प्राणी कुठे जंगलातील झाडे तोडतात? बघा, आधी सगळ्यांना वाटलं कोणता प्राणी त्रास द्यायलाय का? मग प्राणी जर असेल तर ते काय झाड तोडतो का? का तोडते तुम्हाला माहितीये का? जंगलात कोणता प्राणी असं झाड तोडतो का? हा, फक्त एक हे असतो सुतार पक्षी, तो ठक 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 करून त्या झाडाला काय करत असतो, वेज पाडत असतो बघा. म्हणजे त्याचं घर, त्याला राहायला घर करत असतो सुतार पक्षी. बाकीचे कोण झाड तोडत नाहीत.
ए दादा.
हा बघा, आता हा सगळा गोंधळ कोणाच्याच लक्षात येत नव्हता. सिंह विचार करू लागला. हे थांबवण्यासाठी सिंहाने सोन्यावर जबाबदारी दिली.
किती लेकरं सगळे किती?
3-4 जणांना बरोबर घेऊन शोध लावायचा, मग ठरवू काय करायचे. सोन्या आता विचार करू लागला की मोहीम कुणाला द्यावी. बघा, म्हणजे ही कामगिरी कुणाला द्यायची? हा कोण विचार करू लागला? सोन्या हरिण विचार करू लागला.
सोन्याने दोन काळविटे व एक अस्वल या तिघांची टीम तयार केली. जसं आपण काय काम जर शाळेतलं करायचं असेल तर तू एक गट करतो बघा तयार, बरोबर आहे का देवा? तसं हलायचं नाही, नीट शांत आहे. आणि त्याच्यात तसं ह्या हरणानं सुद्धा एक टीम तयार केली, गट तयार केला. कोण कोण होतं त्याच्यामध्ये?
अस्वल.
दोन काळविट म्हणजे हे हरणाचाच प्रकार आहे आणि एक अस्वल. गुप्तपणे त्या ठिकाणी राहून काय काय घडते याची पाहणी करायची. म्हणजे जिथं चंदनाचे बन आहे तिथं जायचं आणि काय काय होते बघायचं, त्याबाबत माहिती घेऊन यायची. गुप्तहेरांची टीम कामाला लागली. लगेच सांगितलं की सगळे कामाला गेले, जिथं ठिकाण होतं तिथं जाऊन थांबले. चंदनाच्या गर्द झाडीत तिघे जण वेगवेगळ्या ठिकाणी लपून बसले. वेगवेगळ्या ठिकाणी का लपले असतील सांगा बरं? सांगा. तिघ होते, मग तिघांनी एकाच ठिकाणी लपून बघायला पाहिजे होतं का नाही? मग का बरं एका ठिकाणी लपले नाहीत?
सगळीकडे झाड आहे ते. सगळीकडे झाड आहे ते.
सगळीकडून माहिती कळावी. समजा तिघ एका ठिकाणी लपले आणि तिकडूनच येऊन चोर घेऊन गेले तर कळल का कुणाला? मग जिथं जिथं रस्ते आहेत, जिथं जिथं जागा आहे ती काय तिथं तिथं वेगवेगळे जण थांबले, म्हणजे जवळपास चारी बाजूने.
नाही.
मध्यरात्र झाली होती, सगळीकडे अंधार पसरला होता. लवाळी नदी संतपणे वाहत होती. संतपणे म्हणजे असं खळखळ खळखळ करत नाही, तर शांत वाहत होती. रातकिडे आज जास्तच किर्र करत होते. तुम्ही ऐकलाय का कधी रातकिड्यांचा आवाज? संध्याकाळच्या वेळेला बघा, ज्यांच्या घरासमोर झाडी आहे त्यांच्या बरोबर आवाज येते, किर्र असा आवाज येते. ती किडे असतात आणि ती ओरडतात. हा, एखादा प्राणी लवाळी नदीवर पाणी पिण्यासाठी येत होता. एवढ्यात अचानक दोन लाईट चमकल्या. बघा की एखादा प्राणी यायचा, नदीवर पाणी प्यायचा आणि निघून जायचा. तर तेवढ्यात काय झालं, तेवढ्यात दोन लाईट चमकल्या. कशाचा तरी आवाज आला. कधीच न पाहिलेली वस्तू दिसत होती. ह्या प्राण्यांना काहीच माहित नव्हतं का नाही? त्यातून दोन चार माणसे कसली तरी हत्यारे घेऊन उतरली. बघा, दोन चार माणसं काय झाली, आता ही काय असेल रे आपल्याला माहिती. लाईट चमकल्या म्हणजे काय असेल ती, काय आलं असेल तिथं?
चोर चोर.
चोर आले, पण कशात? लाईट कुठल्या चमकल्या?
बॅटरी.
बरं, बॅटरीच्या असू शकते किंवा गाडी आणली असेल त्यांनी, गाडी आणली असेल त्याचे दोन पुढचे जे <coughs> फोकस असतात त्याची लाईट चमकली, बरोबर आहे का?
मोबाईल.
आणि त्यातून बघा इथे म्हणले ना की त्यातून दोन चार माणसे कसली तरी हत्यार घेऊन उतरली. उतरली म्हणजे कुठं तर वाहनात बसली होती ती आणि खाली उतरली. चंदनाच्या झाडाच्या बुडाला ते यंत्र लावल्यावर खर खर आवाज आला. म्हणजे काय लावलं असेल रे त्यांनी?
झाड कापायची मशीन तिथं लावली. चंदनाचे झाड कापून ते त्या झाडाच्या खोडातून काहीतरी वस्तू काढून घेत होते. बघा, झाड कापलं त्यांनी आणि त्या खोडातून काहीतरी वस्तू असं काढून घेत होते. ती वस्तू पोत्यात भरून गाडीत टाकत होते. चंदनाच्या झाडाची तोड चालू होती. त्या माणसांचा काळविटांना खूप राग आला. एवढे सुंदर जंगल ओसाड करायला हे कशाला आलेत याचा त्यांना राग आला होता. काळविटांना त्या माणसांना जोराची धडक द्यावी असे वाटू लागले. म्हणजे काय, काळवीट असं शिंग असते बघा, हरिण काळवीट हरणाचाच प्रकार आहे, पण त्याला अशी वेडे वाकडे अशी शिंग असते. मग त्या काळविटाला काय वाटू लागलं की असं जाऊन जोरात धडक द्यावी कुणाला, त्या माणसांना. पण अस्वलाने त्यांना शांत केले. आपल्याला फक्त निरीक्षण करून घडलेली घटना कळवायची आहे असे म्हटल्यावर काळवीट शांत झाली. अस्वलानं सांगितलं, तुम्हाला काय सोन्या हरणानं काय काम दिलंय, फक्त इथे यायचं, निरीक्षण करायचं, काय झालंय ती घटना तिथं जाऊन आपण सांगायची. रात्रभर माणसांचे झाडे कापायचे काम सुरू होते. पहाटे पहाटे ती गाडी जंगलातून निघून गेली. दुसऱ्या दिवशीही मध्यरात्री ती टोळी पुन्हा आली. बघा, चंदनाची अनेक झाडे तोडली. ही चंदन तोडीची सगळी घटना जंगलाच्या राजाला कळवली. काहीतरी उपाय करावा लागेल, नाहीतर सगळे चंदनाचे बन तुटून जाईल. या काळजीने सिंहाचा जीव तीळ तीळ तुटत होता. म्हणजे काय, तीळ तीळ तुटत होता म्हणजे तीळ केवढं असते, छोटस असते की नाही, म्हणजे त्याला खूप वाईट वाटत होतं. हे सांगण्यासाठी हा वाक्प्रचार तीळ तीळ तुटणे असं वापरलेला आहे. काय करावे, सिंहाला काही सुचत नव्हते. सिंहाची तगमग सोन्या हरणाला दिसत होती. सिंह महाराज काळजीच करत होते, आहे की नाही, काय उपाय करावा त्यांना सुचत नव्हतं. सोन्या हरणाला जादूच्या सशाची आठवण आली. तो या संकटावर काहीतरी उपाय शोधून काढेल असे सोन्याला वाटू लागले. सिंहाने त्याला निरोप पाठवण्यास सांगितले. सोन्याने त्याची सर्व गुप्तहेर यंत्रणा कामाला लावली. जादूचा ससा मस्तपणे जंगलात भटकत होता. त्याने अजून सगळे जंगल पाहिले नव्हते. सर्व प्राण्यांची ओळख झाली नव्हती. त्यामुळे तो मुक्तपणे जंगलात भटकत होता. भटकणे म्हणजे काय,
हिंडत होता कुठं पण.
फिरणे. काय, फिरत होता. भटकणे म्हणजे काय, फिरणे. जंगलात भेटलेल्या प्राण्यांशी पक्ष्यांशी गप्पा गोष्टी करत होता. कधी कधी त्याला भक्ती प्राणी पक्षी जादू करून दाखवायचा आग्रह धरत होते.
काय करत होते की तू आम्हाला तुझी जादू दाखव असं म्हणत होते. ससाही एक दोन जादूचे प्रयोग करून दाखवीत असे. जादू पाहून प्राण्यांना खूप मजा येई. त्यामुळे ससोबाला आता खूप मित्र झाले होते. तो सगळ्यांना आवडू लागला होता. बघा, आता बरेच दिवस झालं आल्या आल्या मला तर वाटते परिपाठाला सुरुवातीला पहिल्या दिवशी मी येऊन गेले होते, तरी सुद्धा तुमच्यावर असा परिणाम झाला नव्हता की बाबा हे आपल्या मॅडम असतील, आले असतील, आहे की नाही, असं काय वाटत होतं का रे? नुसतं असं टकमक बघत होते आणि म्हणजे काहीच रिॲक्शन किंवा रिप्लाय नव्हता. पण आता तसं वाटते का रे? आता आल्यानंतर काय वाटते, अरे आपल्या मॅडम आल्या असं वाटते का नाही? तसं आता ससोबा आधी कुणाची ओळख नव्हती, आहे की नाही? पण आता सगळ्यांची ओळख झाली तर सगळे काय करत होते, त्याला सगळ्यांना तो ससा आवडू लागला होता. सोन्याने ससोबाची भेट घेतली. जंगलावर आलेल्या संकटाची कल्पना दिली. त्या चंदन तोडणाऱ्या टोळीला थांबवलं नाही तर चंदनाचं बन नष्ट होईल. त्यामुळे जंगलाच्या राजानं ही जबाबदारी तुला दिली आहे असे सोन्याने त्याला सांगितले. ससोबाला हा प्रकार समजला नाही. टोळी म्हणजे काय, ससोबाने विचारले. बघा, तो नवीनच होता या जंगलात, आहे की नाही जय? तर त्याला हे टोळी बन हे असं किंवा काही माहित नव्हतं, त्याच्यासाठी नवीन होतं. शहरातून 5-10 माणसं येतात, ती चंदनाची झाडं तोडून नेतात. कशासाठी? ससोबाने कुतूहलाने विचारले. त्याला ते पण माहित नाही की कशासाठी. चंदनाच्या झाडापासून विविध वस्तू तयार होतात, त्याला फार किंमत मिळते, त्यामुळे चोरून तोडतात. झाड तोडली तर जंगल नष्ट होईल, मग प्राण्यांनी जायचं कुठं? बघा, ही सगळी माहिती सोन्या हरणाने त्याला दिली. त्याला जे जे प्रश्न विचारले त्याचं सगळं माहिती सांगितलं. बघा, ससा बोलला, घाबरू नका, मी बंदोबस्त करतो त्या टोळीचा. मला मदतीसाठी तसेच रस्ता दाखवण्यासाठी 2 प्राणी द्या. नवीन असल्यामुळे ती बन कुठं आहे काय त्याला काहीच माहित नव्हतं, तर त्यांना 2 प्राणी मागितले. मी रात्रीच चंदनाच्या बनाकडे जातो. 2 काळविटे ससोबा सोबत निघाली. ससोबा व ती 2 काळविटे रात्री चंदनाच्या बनात दबा धरून बसली. दबा, डब्बा नाही, दबा धरून बसली म्हणजे काय, असं लपून बसली की आपण पण कुणाला दिसू नये, त्यांना पण कळू नये.
लपली.
समजा जर त्यांना कळलं इथं कोणतं आहे, ती लगेच काहीतरी त्यांच्याकडे हातार असलं तर मारती, नाही की नाही? मग त्यांना कळू नये ना आपल्याला पण माहिती मिळावी यासाठी दबा धरून बसली. त्या माणसांच्या टोळीची सर्वजण वाट पाहत होते. मध्यरात्र झाली होती. लवाळी नदीवर एखादा प्राणी पाणी पिण्यासाठी अधूनमधून येत होता. जेव्हा रात किडे किर्र किर्र करत होते. आकाशात टिपूर चांदणे पडले होते. त्यामुळे आज ती टोळी स्पष्टपणे दिसणार होती. मग टिपूर चांदणं पडलं होतं म्हणजे कोण कोण म्हणजे कोणते दिवस असतील रे? पौर्णिमेचे दिवस असतील का अमावस्याचे असतील? पौर्णिमेचे. माग पण आपण गेलाय बघा, पौर्णिमेचा दिवस असल्यामुळे लख्ख प्रकाश चांदण्याचा पडला होता, गेले का नाही? मग पौर्णिमेच्या वेळेस चंद्र मोठा मोठा होत जात असतो आणि पौर्णिमा संपली की हळूहळू बारीक होत अमावस्याला एकदमच कमी होऊन जातो. तसं आता आज त्यांना सगळे दिसणार आहेत त्या प्रकाशामध्ये. ससोबावर पहिलीच जबाबदारी सिंहाने टाकली. आता जे सभेमध्ये गेल्यानंतर पहिलंच काम ह्याला ससोबाला हे मिळालं होतं. त्यामुळे ही मोहीम फत्ते करणे खूप गरजेचे होते. देवा हलू नको, 3-4 वेळेस नाव घेतले तुझं, तुझं लक्ष त्याच्यातच असणार आहे, मी कसा हलू म्हणल्यासारखं गोष्टीत नाही. काळविटांनाही चांगले काहीतरी करण्याची संधी होती. सर्वजण टोळीची वाट पाहत होते. दोन काळविटे चंदनाच्या गर्द झाडीत लपली होती. ससोबा चंदनाच्या खोडाजवळील गवतात बसला होता. अचानक समोरून गाडीच्या दिव्यांचा प्रकाश आला. काळविटांनी ससोबाला खुणवले. लगेच काळविटांनी सांगितलं, बघ हे आता जे प्रकाश आलाय तिथे गाडी आली आहे तीच आहे. आपली शिंगे चंदनाच्या बुंध्यावर आपटली. हा प्रकाश ससोबा पहिल्यांदाच पाहत होता. आपल्यापेक्षाही तेजस्वी किरणे या प्राण्यांकडे आहेत की काय असा प्रश्न त्याला पडला. बघा, ससोबाची सगळी जादू कशी होती, किरणांवर होती डोळ्यांच्या. मग त्याला वाटायला अरे ही तर माझी किरण वेगळीच आहेत, ह्या आलेला प्रकाश तर माझ्यापेक्षा सुद्धा कसा आहे, जास्त आहे असं त्याला वाटलं. गाडीचे दिवे चालूच होते. त्यांच्या प्रकाशात 10-12 माणसे पटापट गाडीतून उतरली. त्यांच्या हातात काहीतरी सामान होते. त्यातील 3-4 माणसे चंदनाचा शोध घेत होती. जाडजूड चंदनाचा बुंधा दिसला की त्यावर खून करून ठेवत होती. का बरं खून करून ठेवत होती बघा, सांगा मला. दोघांच्या हातात बंदुका होत्या. ते इकडे तिकडे पाहत पहारा देत होते. 2-4 जण मशीनच्या करवतीने चंदनाची झाडे कापत होती. 5-6 मिनिटात एक एक झाड कापले जात होते. खोडाच्या भागातून पांढरा मऊसर भाग एक जण काढून पोत्यात भरत होता. बंदूकधारी माणसे कुणी येत आहे का ही पाहत होती. बघा, जी त्या चंदन तस्करांची टोळी होती त्यांच्यात पण काम वाटलेलं होतं की काही जणांनी बंदूक घेऊन पहारा ठेवायचा. पहारा ठेवायचा म्हणजे लक्ष ठेवायचं की कोण येते का, कोणता प्राणी येतो का किंवा कोण बघते का ह्याच्यासाठी. आणि दुसरे बाकीचे अजून एक दोघं काय करायचे, कोणतं झाड चांगलं आहे, मोठं कोणतं आहे, ज्याचा असं बुंधा मोठा आहे त्याच्यावर खून करून ठेवायचे, आहे की नाही. खून करून म्हणजे जी कापणारी मशीन घेऊन आहे, जर समजा एकच माणूस असतो तर त्याला इकडे इकडे बघावं लागलं असतं, कोणता झाड मोठं आहे ती बघावं लागलं असतं, पुन्हा कापावं लागलं असतं. ह्याच्यात काम जास्त झालं असतं का थोडं झालं असतं सांगा?
नाही, कमी झालं असतं ना. एकानच बघायचं, एकानच खून करायची, पुन्हा एकानं झाड कट करायचं, पुन्हा भरायचं, काम कमी झालं असतं ना. आणि जर सगळे मिळून काम केले, दोघा जणांनी पहारा ठेवला, दोघा जणांनी बघून झाडावर खून केली आणि बाकीच्यांनी कट केलं आणि दुसऱ्या अजून दोघा जणांनी त्यातलं जे मऊसर भाग आहे ते गाभा काढून पोत्यात भरला, काही जण उचलून टाकत असतील त्या गाडीमध्ये, त्याच्यामुळं जास्त काम होणार होतं. हे सर्व काळविटे व ससोबा पाहत होते. ससोबाला बंदुकीबद्दल जास्त माहिती नव्हती. सशाला ही माणसं सुद्धा नवीनच होते, लाईट नवीन होती, मग बंदूक तर कशी माहित असणार, त्याला काहीच माहित नव्हते. एका काळविटाने चोरांबद्दल व त्यांच्या जवळच्या हत्यारांबद्दल माहिती दिली. चंदनाची झाडे सपासप आडवी होत होती, म्हणजे मशीन लावली की गर्र करायची की वरचं झाड धाड करून खाली पडायचं, असं सगळे आडवी होत होती. हे पाहून ससोबाला राग आला. ससोबाने आपली जादूची किरणे त्या दोन बंदूकधारी चोरांवर सोडली. बघा आता त्यानं बघितलं आणि त्या चोरांवर किरण सोडली. आता काय होते बघा, ते दोन चोर जागेवरच बेशुद्ध झाले. बघा पहिल्यांदा, मग आता पहिल्यांदा त्यांना झाड तोडणाऱ्या मशीन लावलेल्या शौर्या त्या माणसांवर सोडायला पाहिजे होती, बंदूकधारीवर का सोडली सांगा बरं?
कारण की त्याने आपल्याला मारून
मारला असतं. जर त्यांना त्या मशनीवाल्या माणसांवर सोडली असती काय करायला, तर ह्यांच्या लक्षात आलं असतं बंदूकधारी की कोणतं काय तर करायला, आणि त्यांनी तिकडं गोळी झाडली असती. मग आधी बंदूकच जर चालवणाऱ्याला बेशुद्ध केलं तर बाकीचे काय करणार आहेत का, तर नाही. म्हणून त्यांनी आधी बंदूकधाऱ्यांना पाडलं. तेवढ्यात त्या दोन काळविटांनी त्या झाड कापणाऱ्या दोघांच्या पार्श्वभागावर जोरदार धडक मारली. पार्श्वभाग काय असते, कोणता असते? मागचा भाग, टिंगी. ते जे कापायला लागले ते काळवीट गेले आणि जोरात मागून काय केलं, धडक मारली. बघा दोन चार कोलांट्या घेत घेत ते दोघे जण गडगडत गेले. म्हणजे खाली उतार असेल तर ती जोरात मारलं की ते काय केले, कोलांट्या उड्या घेत खाली गडगडत गेले. ससुबाने मग आपल्या जादूने प्रत्येक चोराला उचलून आपटायला सुरुवात केली. मग पुन्हा आपला खेळ चालू झाला. ससुबाला तर सोपं होतं की उचलायचं की आपटायचं, उचलायचं की आपटायचं. चोर मोठमोठ्याने रडायला ओरडायला लागले. पुन्हा आम्ही जंगलात पाऊल ठेवणार नाही असे गयावया करू लागले, म्हणजे रडू लागले. ससोबाला त्यांची दया आली. त्यांना सर्वांना उचलून त्यांच्या गाडीत भरले. बघा आता ही उचलून लागलेलं सगळं कधी जाणार गाडीपर्यंत, त्यानं अजून किरणांनी त्यांना उचललं आणि गाडीत टाकलं. सगळे पिक्चर मध्ये बघतो काय आपण, हिरो करतो तसा आहे की नाही, मारतो आणि पुन्हा कशात तर भरून टाकतो तसं. हे इथला हिरो आपला ससा आहे. ससोबानं काय केलं, सगळ्यांना गाडीत भरलं. काही मिनिटातच ती चोरांची गाडी जंगलातून निघून गेली. आता तुम्हाला प्रश्न पडला का सगळ्यांना तर मारले पण मग गाडी कशी काय निघून गेली?
सांगा बरं.
जादू ना.
नाही, ती ड्रायव्हरचं काम वेगळं होतं ना, तो माणूस तिथेच असेल त्या गाडीमध्ये, आहे की नाही?
बेशुद्ध झाल्यावर उठल्यावर.
आणि ते ड्रायव्हर असं बघून मग घाबरून पळून गेला असेल गाडी सगळी घेऊन. बघा आता, चोरांना चांगली अद्दल घडवल्यामुळे ते आता जंगलात येणार नव्हते. जंगलातील चंदनाचे बन वाचवण्याची मोहीम फत्ते झाली होती, म्हणजे संपूर्ण झाली होती, व्यवस्थित पार पडली होती, त्याला म्हणायचं फत्ते झाली होती. दुसऱ्या दिवशी ससोबाच्या या संघाला सिंहाकडून बोलावणे आले. चला बघा आता मस्त पैकी काम झालं होतं, सगळ्या त्या चोरांना पळवून लावलं होतं. आता कोणाचा जय जयकार होणार होता?
तसं वाचा.
ससोबा आणि त्याच्या टीमचा. मग सगळ्यांना कुणी बोलवून घेतलं? महाराजांनी बोलवून घेतलं.
सिंहराजा.
ससोबा व काळवीट गुहेकडे निघाली. कशासाठी बोलावले असेल असा प्रश्न त्यांना पडला होता. गुहेत जंगलातील प्रमुख प्राणी हजर होते. वाघोबाने त्यांचे कौतुक करायला सुरुवात केली. वाघोबानं मग सांगितलं कसं झालं, काय झालं, सगळी माहिती दिली. एका काळविटाने चोरांची केलेल्या फजितीची सर्व कहाणी सांगितली. तिथं प्रत्यक्षात जो काळवीट होता सोबत त्यांच्या, त्यानं सगळं सांगितलं. ससोबाला व काळविटांना पर्यावरण रक्षक हा किताब बहाल केला. बघा, पदवी दिली त्यांना, पर्यावरण रक्षक. ह्यांनी पर्यावरणाला वाचवलंय, जंगल तोडण्यापासून वाचवलं आहे संस्कृती, म्हणून हे काय पर्यावरण रक्षक आहेत. आपण सुद्धा असायला पाहिजे, असायला पाहिजे का रे? का आपण झाडं लावलेली तोडायचं नाही, आपण नवीन झाड लावून जोपासायला पाहिजे, तोडायला नाही पाहिजे.
हो.
सरसेनापती वाघोबाने तिघांच्याही गळ्यात सोनेरी पट्टी बांधून हा किताब बहाल केला. बघा, त्यांच्याकडं किताब बहाल केला म्हणजे नाव दिलं की हे ससोबा आहेत आणि हे पर्यावरण रक्षक आहेत, म्हणून त्यांना गळ्यात एक सोनेरी पट्टी बांधली आणि त्या दिवशीपासून त्यांना पर्यावरण रक्षक म्हणू लागले. त्याचबरोबर पर्यावरणाच्या सद्यस्थितीबाबत चिंता व्यक्त केली की आता काय काय बदल करायला पाहिजे हे सुद्धा मांडलं. जंगलात गेल्या काही वर्षात प्रचंड वृक्षतोड झाली आहे, त्यामुळे जंगल उघडं बोडकं होत चाललंय. कधी कधी शिकारी जंगलात येऊन प्राण्याची शिकार करतात. बघा, ही आता पुढच्या समस्या मांडायला चालू आहे. गेल्या वर्षीच्या प्राणी गणनेच्या आकडेवारीनुसार जंगलातील हत्तींची संख्या कमी झाली आहे. हस्तिदंतासाठी शिकारी हत्तींची शिकार करत असतात. नद्यांमधील पाण्याची अशुद्धता वाढली आहे. हे सर्व प्रदूषण जंगलाच्या मुळावर उठलं आहे. हो हो, मुळावर उठलंय, सिंह रागात म्हणाला. हे सर्व माणसाने केलं आहे, सोन्या म्हणाला. म्हणजे सगळ्या काय काय समस्या आहेत सगळं मांडलं. पाण्याची कसे प्रदूषित व्हायला लागले, परत माणूस आणखीन काय काय करायला आहे, हत्तीची शिकार करायला आहे, त्याच्यामुळे हत्तींची संख्या कमी होईल, हे सगळ्या समस्या संकट मांडलं.
ससोबा मन लावून ऐकत होता. माणसांनी म्हणजे कोणी त्याला समजत नव्हते. रात्री चंदनाची झाडे तोडायला आलेली माणसे असावीत काय, असा विचार तो मनातल्या मनात करत होता. माणसे कशी राहतात, अशी का वागतात, जंगले का तोडतात, असे अनेक प्रश्न त्याच्या मनात येऊ लागले. पर्यावरण रक्षक किताब ही मोठी जबाबदारी अंगावर येऊन पडली असे त्याला वाटत होते. असा विचार करत करत ससोबा गुहेबाहेर पडला. तिथून त्याने धूम ठोकली ती थेट घोरप्या डोंगराकडे. का बरं घोरप्या डोंगराकडे गेला तो? तिथं तिकडे राहत होते त्या भागात. घोरप्या डोंगराकडे कोण राहत होत? ससोबा राहत होता. त्याच्यामुळं सिंहानं सगळं सांगितलेलं त्यानं ऐकलं, विचार करू लागला आणि आता तो काय केला, गुहेबाहेर आला आणि कुठं निघाला? घोरप्या डोंगराकडे निघाला. आवडली का गोष्ट? आता पुढच्या गोष्टीचं नाव आहे ससा झाडावर गेलाच कसा. आता पुढच्या गोष्टीत ससा झाडावर कसा गेला ते त्याची गोष्ट आहे. मग आता बघा, ससोबाकडनं आपण काय शिकायला पाहिजे का रे? आपल्या पर्यावरणाविषयी आपण जागरूक राहिलं पाहिजे, आहे की नाही? झाडं नाही तोडली पाहिजे, एकमेकांची मदत केली पाहिजे, हे आपण ह्या गोष्टीतून शिकणार आहोत. आवडली? झाडावर गेलाच कसा ही पुढची गोष्ट आहे, आहे की नाही? आवडेल का तुम्हाला ऐकायला?
हो.